आहे जो फार महत्त्वाचा आहे. नक्कीच या आंदोलनाची सुरुवात एकोणीसशे ऐंशीला कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईसारख्या शहरामध्ये सुरू झाली आणि ज्या आंदोलनामध्ये स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी महाराष्ट्रामध्ये दौरा केला. या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा हा त्यांचा केंद्रबिंदू होता. बीड, सोलापूर, जालना, धाराशिव या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी दौरा केला आणि त्या दौऱ्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं की आर्थिक निकषावरती आरक्षण याच एका मागणीवरती त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री बाबासाहेब भोसलेंकडे मागणी केली. माथाडी कामगार चळवळीला नेतृत्व करत असताना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विधान परिषदेची जबाबदारी होती आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या मागण्या मान्य न झाल्यामुळे त्यांनी टोकाची भूमिका घेतली. दोन हजार दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशीला बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचा मोर्चा आणि तेवीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्यांचं पहिलं बलिदान या उभ्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी आपण पाहिलं. यानंतरच्या बऱ्याचशा लढाई मराठवाड्यातल्या सुपुत्रांनीच त्या ठिकाणी सुरू ठेवल्या. स्वर्गीय देवीदास वडजे सर असतील, स्वर्गीय अण्णासाहेब जावळे असतील, स्वर्गीय विनायकराव मेटे असतील किंवा मग किसनराव वरखिंडे असतील, शशिकांतजी पवार साहेब असतील आमचे मुंबईचे कोकणातले, किंवा अन्य बऱ्याच लोकांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. आणि त्या सगळ्या आंदोलनामध्ये एक नक्की होतं की आर्थिक निकषावरती आरक्षण. दोन हजार सोळाचा जो आपण मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये काही मागण्या होत्या, त्या मूळ मागण्याचं जर पत्र आज आपल्याकडे सोशल मीडियावरती असेल तर त्या मीडियावरती पण हेच होतं की मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं आणि तिथून खरा आपला प्रवास सुरू झाला. आहे त्यांनी एक सहज तुम्हाला सांगून ठेवतो की आपण दोन हजार बाराच्या दरम्यान ज्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, स्वर्गीय आर आर पाटील होते, नारायण राणे मंत्री होते, त्यावेळेला मस्जिद बंदरवरून अण्णासाहेबांच्या युनियनच्या कार्यालयापासून ते आम्ही मागच्या कर्नाक बंदरवरून आझाद मैदानला मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचं नेतृत्व कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराजांनी केलं होतं आणि त्याच दरम्यान नारायण राणे कमिटीचं त्या ठिकाणी गठन झालं होतं. एकंदरच गायकवाड समितीची जी सुरुवात आहे त्याचा बराचसा आधार हा नारायण राणे कमिटीपासूनच त्या ठिकाणी आला. फक्त एवढंच झालं की त्यावेळचे पृथ्वीराज चव्हाण यांनी स्वर्गीय आयोगाला अहवाल दिला असता नारायण राणे कमिटीचा, तर यदा कदाचित त्यावेळेला आपलं आरक्षण टिकलं असतं, परंतु काही आपले भाऊबंद कोर्टात गेले त्याच्यामुळे आपलं आरक्षण टिकलं नाही.
दोन हजार सोळाला ज्या वेळेला आपण सर्वजण मुंबईमध्ये शांततेने या ठिकाणी आलो, आपलं एक वेगळं आंदोलनाची भूमिका लोकांपर्यंत पटवून दिली, ज्यांनी सरकारने मान्यता केली आणि गायकवाड आयोगाच्या माध्यमातून जे आरक्षण आपल्याला मिळालं ते एस सी बी सी मधून मिळालं. या आरक्षा या आरक्षणाच्या बरोबरच बऱ्याचशा काही गोष्टी समांतर त्यांनी योजना सुरू केल्या. आपल्या काय आंदोलकांची भूमिका होती की इथे मराठा समाजाला ही महामंडळाची योजना लागू करण्यात यावी. काहींचा प्रस्ताव होता की नवीन महामंडळ तयार करा. त्यावेळेला सरकार बीजेपीचं होतं, शिवसेनेचं होतं, नवीन व्यक्तीच्या नावावरती महामंडळ तयार होऊ शकलं असतं. परंतु त्यावेळच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली. मराठा समाजाला शिक्षणाच्या माध्यमातून स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, जे इतर समाजाच्या तरुणांकडे असेल तर मग बार्टीच्या धर्तीवरतीच सारथीचं नियोजन त्या ठिकाणी झालं. हे सारथी कुणी तयार केली? या सारथीमध्ये कुठला शब्द वापरला गेला? मराठा आणि कुणबी. भविष्यामध्ये एस सी बी सी किंवा कुणबी हे मराठा समाजाचं एक फार मोठे भागीदारी होऊ शकतात, त्यांना आरक्षणाचा फायदा होऊ शकतो, म्हणून हा सगळा करण्यात आला. आणि म्हणून सारथीची व्याख्या ही मराठा आणि कुणबी अशी त्या ठिकाणी झाली. आज महाराष्ट्रामध्ये सारथीच्या माध्यमातून तीन लाख मुलांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ मिळाला. M P S C, U P S C स्पर्धा परीक्षा, ह्याला स्कॉलरशिप, पी एच डी साठी स्कॉलरशिप, त्याचबरोबर त्या ठिकाणी परदेशी शिक्षणासाठीही आपल्या सारथीमधून स्कॉलरशिप मिळाली, ज्या स्कॉलरशिप बार्टीला होत्या आणि कालांतराने इतर दोन शैक्षणिक संस्था इतर समाजासाठी जे लागू केला त्यांना त्या लागू केल्या. आज महामंडळामध्ये काम करताना मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रवास झाला. काही लोक म्हणतात की मराठवाड्यामध्ये इतका प्रवास करतोय तर राजकीय दृष्टिकोनातून निवडणूक लढवणार का? पण मला एक कळालं नाही, कधी या लोकांनी बारकाईने पाहिलं नाही. तर माझ्या वडिलांचा मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रवास झाला आणि मराठवाडा हा आजही मागासलेला आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मुख्यमंत्री झाले, आमच्या पश्चिम महाराष्ट्रापेक्षा जास्त मुख्यमंत्री मराठवाड्यात झाले. परंतु मराठवाड्यातले मुख्यमंत्री होऊन देखील पण मराठवाड्याची गरिबी का हटली नाही, हा कुठेतरी काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी आत्मचिंतन करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील आणि अनेक भरपूर लोक होती ज्यांनी राज्याचं भूषण मुख्यमंत्रीपद भूषवलं, परंतु त्यांना सहजासहजी हा प्रश्न मार्गीस लावता आला नाही. त्याच्यामागे काही राजकीय दृष्टिकोन त्यांचे पण असतील. आज महामंडळामध्ये आम्ही काम करताना आमच्या लक्षात आलं की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना ज्या वेळेला काही प्रश्न मार्गीस लागत नाही म्हणून तरच आम्ही मराठवाड्याचं विभागीय कार्यालय बीडमध्ये चालू करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी केला, जे आम्ही एक दीड महिन्यापूर्वी सुरू केला.
ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्रातल्या काही विभागामध्ये खूप चांगलं महामंडळाचं काम होतंय, पण मराठवाडा का दुर्लक्षित आहे? कारण मराठवाड्याच्या लोकांना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक काही ठिकाणी न्याय मिळत नाही आणि म्हणून मराठवाड्याच्या मध्ये आम्ही लक्ष केंद्रित केलं. आज महामंडळाच्या माध्यमातून दीड लाख मराठा उद्योजक करण्याचं यश हे मिळालं या सगळ्या आमच्या मराठा बांधवांमुळेच. कारण ज्यावेळेला एक बँकेचा अधिकारी कर्ज देतो आणि जर तो कर्ज वेळेवर फेडत असेल तर बँकेचा अधिकारी दुसऱ्यालाही कर्ज देतो. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अशी योजना आली की तुम्ही व्यवसाय करण्यासाठी बँकेमधून कर्ज घ्या आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज महामंडळ त्या ठिकाणी देईल. आज महाराष्ट्रामध्ये दीड लाख मराठा उद्योजक होत असताना तेरा हजार कोटीचं आज बँकेने कर्ज मराठा समाजाच्या तरुणांच्यावरती विश्वास ठेवून दिलंय, कारण त्याच्या पाठीशी एक भक्कम सरकार आहे. आणि हे सरकार कुणाचं होतं? त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांचं होतं, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांचं होतं, त्यावेळेला आता परत आता देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही तेराशे कोटीचं व्याज परतावा आजपर्यंत आम्ही लोकांपर्यंत दिला. माझे प्रिय मित्र, पत्रकार बंधू आणि मराठा बांधवांना, जर तुम्ही इतर महामंडळाला जर तुलना केली, माझी नियुक्ती दोन हजार अठराला झाली, त्यावेळेची संख्या हजार पण झाली नव्हती आणि माझी नियुक्ती केल्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये भेटलो. आज जेवढे आंदोलनकर्ते मुंबईमध्ये आलेले असतील किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये असतील, त्यांचा माझा प्रत्येकाची कुठे ना कुठेतरी भेट झालेली आहे. मनोज जरांगे पाटील साहेब पण मला भेटलेले आहेत, त्यांनी मला बरेचशा बरेचशा वेळेला निवेदन दिलेली आहेत. किंवा मनोज जरांगे पाटलांचं जे शेवटचं एक आंदोलन जे मी त्या ठिकाणी रात्री त्यांना भेटायला गेलो होतो, ते म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला ते उपोषणला बसले होते, त्यांना त्यांचं बोलणं करून दिलं. एक व्हिडिओ एकनाथ शिंदे साहेबांनी दिला, तो मीच त्यांना फॉरवर्ड केला आणि त्याच्यानंतर मी रात्री तिथे पोहोचलो आणि त्यांचं उपोषण सोडलं होतं. म्हणजे मराठवाड्यातला जो कोणी आंदोलन करताय तो माझ्या परिचयात आहे असं नाहीये, महामंडळाचा लाभार्थी आहे तो मला ओळखत नाही असं नाही, परंतु आज मुद्दामून काही लोक या सगळ्या गोष्टीला नजरअंदाज करतात आणि एकमेव सरकारमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीला टीका करतात. खरं म्हणजे आज स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांचा मुलगा अशा पद्धतीने बोलतोय, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या मुलाने सरकारच्या विरोधी भूमिका घेतली पाहिजे, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या मुलाने आपल्या राजकीय अस्तित्व सोडून आंदोलनामध्ये भाग झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मला तुर्तास पटतात. परंतु उद्या महामंडळाच्या माध्यमातून लोकांचे व्याज परताना वेळेवर भेटले नाही, मग काय करणार?